jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांच्या संकल्पनेतून 8 डिसेंबरपासून राज्यात एक मराठा लाख मराठा संवाद बैठक अभियान राबवण्यात येणार आहे. हे अभियान जिल्ह्यात यशस्वीपणे राबवण्यासाठी जिल्हा पदाधिकाऱ्यांची नुकतीच राहुरीत बैठक झाली. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या केंद्रीय कार्यकारिणीच्या आदेशानुसार राष्ट्रीय अध्यक्ष कोंढरे यांच्या संकल्पनेतून रविवारी 8 डिसेंबरपासून राज्यात मराठा समाजात जनजागृती करण्यासाठी गावोगावी खेडोपाड्यात समाजाच्या विविध घटकांशी संवाद हे महत्त्वपूर्ण अभियान सुरुवात होत आहे. नेवासा तालुक्यातील आदर्श गाव सुरेशनगर ग्रामपंचायतमध्ये 15व्या वित्त आयोगातून गावाला पाणी पुरवठ्यासाठी असणाऱ्या विहिरीचा गाळ काढणे व जाळी बसवण्याच्या नावाखाली न केलेल्या कामाचे चक्क सरपंच, ग्रामसेवक व शाखा अभियंत्यांसह शिपायाने संगनमत करून प्रत्यक्ष गावात न झालेले काम कागदोपत्री दाखवून 1,72,300 रुपयांचा मोठा भ्रष्टाचार केल्याची लेखी तक्रार ग्रामपंचायत सदस्य विकास उभेदळ यांनी थेट मंत्रालयात केली आहे. पारनेर येथून मुंबईकडे जाणारी ST बसचा ब्रेक निकामी झाल्याने बस थेट स्थानकाच्या आतमध्ये घुसल्याने प्रवाशांची एकच पळापळ झाली. या अपघातात एक प्रवासी जखमी झाला असून मंगळवारी रात्री 7:15 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. या अपघातात बस स्थानकाचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेत करंदी येथील शंकर ठाणगे हा प्रवासी जखमी झाला आहे. पारनेर स्थानकात 30 ते 40 प्रवासी उपस्थित होते. प्रसंग सावध राखत प्रवासी बाजूला झाल्याने ते अपघातातून वाचले. अकलूजच्या मारकडवाडी येथे लोकशाही टिकवण्यासाठी नागरिकांनी प्रामाणिक प्रयत्न केला, मात्र निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनाने तो हाणून पाडण्याचा केलेला प्रयत्न दुर्दैवी असल्याचं मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलंय. जामखेडमध्ये माध्यमांशी बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे गटनेते प्रतोद आदी निवडी माझ्या सांगण्यावरूनच पवार साहेबांनी केले असल्या त्यामुळे या निवडणुकीमध्ये मला स्थान दिले गेले नाही किंवा मला डावलले गेले असे म्हणणे चुकीचे असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या अभिनंदनाचा फलक लावल्याच्या कारणावरून एकाला बेदम मारहाण केल्याची घटना रविवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घुलेवाडी येथे घडली. या प्रकरणी पोलिसांनी ऋतिक राऊत, प्रतीक राऊत, गणेश उर्फ प्रतीक भास्कर पानसरे याच्यासह 2 अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. जखमी गोविंद यादव पानसरे याचा ठेकेदाराचा व्यवसाय आहे. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड येथे त्याचे काम सुरू असल्याने मागील काही वर्षापासून ते मोशी येथे राहावयास आहे. रविवारी ते घुलेवाडी येथे आले होते. त्यांच्या भावाने व इतर मित्रांनी नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या अभिनंदनाचा फलक घुलेवाडी येथे मौनगिरी चौकात लावला होता.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मिशन आपुलकी अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिरमे वस्ती जेऊर कुंभारी शाळेतील माजी विद्यार्थी निळकंठ सरकार संजय नगचे संस्थापक राहुल निकम यांनी सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना दर्जेदार लेखन साहित्य वाटप केले. ज्या शाळेत आपण घडलो त्या शाळेसाठी काहीतरी करावे या उद्देशाने त्यांनी समाजासमोर चांगलाच उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केला. मराठी शाळांमधून संस्कारक्षम व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत असून ते टिकवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न झाले पाहिजे असं त्यांनी मनोगतातून स्पष्ट केले. मी 1985 साली आमदार झाल्यानंतर कधीही दंगल झाली नाही. हिंदू मुसलमानात आपण सतत बंधुभाव टिकवला, पण राजकीय स्वार्थासाठी विरोधकांनी थोरात मुस्लिम धार्जिणे आहेत असा गावोगावी खोटा प्रचार केला, सोशल मीडियावर अपप्रचार केला, निवडणुकीत जाती आणि धार्मिक विष पेरले गेले असा आरोप काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. आपण मानवता व बंधुभाव सोडणार नाही, या शक्तीविरोधात प्राणपणाने लढू असंही थोरात यांनी म्हटलं आहे. एड्स आजाराबाबत कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका न बाळगता याची माहिती सर्वांनी जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे असून त्यासाठी आरोग्य विभागाची प्रशासकीय यंत्रणा काम करत असल्याची माहिती पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयाचे समुपदेशक संदीप कांबळे यांनी दिली. जागतिक एड्स दिनानिमित्त मंगळवारी शहरातील श्री तिलोक जैन विद्यालय व उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने एड्स जनजागृती रॅली काढण्यात आली होती. त्यावेळी कांबळे हे बोलत होते. दिवसेंदिवस पारनेर तालुक्यातील बिबट्यांची संख्या लक्षणीय वाढली असून भक्ष्यांच्या शोधासाठी बिबट्यांकडून आता मानवीय वस्त्याही लक्ष्य केल्या जाऊ लागल्या आहे. अशाच भक्ष्याच्या शोधात निघोजच्या लामखडे वस्तीवर आलेला बिबट्या कोंबड्यांच्या खुरट्यात अडकला असून वनविभागाचे कर्मचारी त्यास जेरबंद करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे. बिबट्याला पकडण्यासाठी संगमनेर येथून बचाव पथक पाचारण करण्यात आले आहे. पथकाने बिबट्याला गुंगीचे इंजेक्शन देऊन पिंजऱ्यात अडकवले. कुंड परिसरात तसेच शेजारील वस्तीवर गेल्या 15 दिवसात बिबट्याने 100 पेक्षा जास्त कोंबड्या, 25 पेक्षा जास्त कुत्रे, शेळ्या फस्त केल्या आहेत. या परिसरात वस्तीवर 2 ते 3 बिबटे असून त्याचा तातडीने बंदोबस्त करण्यासाठी पिंजरे लावण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.